श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सृष्टौ या सर्गरूपा जगदनविधौ पालनीया च रौद्री संहारे चापि यस्या जगदिदमखिलं क्रीडनं या पराख्या पश्यन्ती मध्यमाथो तदनु भगवती वैखरी वर्णरूपा सास्मद्वाचं प्रसन्ना विधि हरिगिरिशाराधितालङ्करोतु. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. श्री जगदंबा माता की जय. आजपासून आपण श्रीमद देवी भागवत महापुराण ऐकण्यास सुरू करत आहोत. तर ही श्रीमद देवी भागवत महापुराण हे राजा जन्मेजय यांना स्वतः व्यासमुनींनी सांगितलं आहे. श्रीकृष्णाचं 24 अवतारांचं जे भागवत आहे ते व्यासमुनींच्या मुलांनी म्हणजे शुकमुनींनी राजा परीक्षितांना सांगितलेलं आहे. आणि या परीक्षितांचे जे सुपुत्र आहेत राजा जन्मेजय यांना स्वतः व्यासमुनींनी हे देवी भागवत सांगितलेलं आहे असा पुराणामध्ये उल्लेख आहे. पाचवं पुराण म्हणून याला मान्यता प्राप्त झालेली आहे. आणि कोणतीही कठीण तपस्या, व्रत, तीर्थ किंवा तीर्थयात्रा, दान, यज्ञ, तप, जप, तप यांनी सुद्धा जे प्राप्त होत नाही ते फळ या देवी भागवताच्या पठणाने प्राप्त होतं असं या पुराणामध्ये सांगितलेलं आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांची प्राप्ती हे देवी भागवत आपल्याला करून देतं. बाकीची पुराणं जी आहेत ती मोक्षाच्या प्राप्तीसाठी केली जातात, त्याचं वाचन पठण किंवा त्यांचा जो सप्ताह असतो तो केला जातो. पण हा देवी भागवतचा हा सप्ताह नाहीये, तर तो 9 दिवसांचा उत्सव आहे असं पण सांगितलेलं आहे. तर अशा ह्या शक्तीची उपासना ही वर्षातून 4 वेळा होते. बाकी कोणत्याही देवाचा जो उत्सव असतो तो आपण साधारण 1 दिवस किंवा 2 दिवस साजरा केला जातो. गणपतीची आराधना ही 10 दिवस साजरी केली जाते, पण देवीची आराधना जी आहे ही 9 दिवस वर्षातून 4 वेळा याची उपासना, देवीची उपासना आपण करतो. अश्विन नवरात्रामध्ये देवीची उपासना करतात, चैत्र नवरात्रामध्ये देवीची उपासना करतात, माघ नवरात्रामध्ये आणि आषाढ नवरात्रामध्ये सुद्धा देवीची उपासना ही केली जाते. अशी ही शक्तीची उपासना वर्षातून 4 वेळा होते. हे जे पुराण आहे ह्या पुराणाचं महत्व असं आहे की हे आपल्याला ऐहिक जीवनातले भोग जे आहेत ते सुद्धा आपल्याला ही शक्ती देते. मोक्ष जे आहे तो तर मिळतोच, पण त्याच्याबरोबर आपल्याला आपलं जीवन जगण्यासाठी जे काही आपल्याला संपत्ती किंवा आपल्याला जी काही मुलं किंवा आपली पुढं आपला वंश वाढण्यासाठी जे काही साधना आहे करावी लागती, तर ती सगळी आपल्याला या नवरात्र उत्सवामधून किंवा या पुराणाच्या श्रवणातून आपल्याला मिळते असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. हे पुराण प्रथम सांगितलेलं होतं ते त्याचं महात्म्य सांगितलेलं होतं ते कार्तिकेय स्वामींनी अगस्त्य मुनींना सांगितलेलं होतं. आणि कार्तिकेय मुनींनी अगस्त्य मुनींना जेव्हा हे सांगितलं त्यावेळी त्यांनी एक कथा सांगितलेली होती की, तर ती कथा आज आपण ऐकूयात. विवस्वानाचा पुत्र श्राद्धदेव नावाचा त्याचा जो मुलगा होता तो आणि त्याची पत्नी श्रद्धा नावाची, त्यांनी वशिष्ठ मुनींच्या अनुमतीनं एक पुत्र कामेष्टी यज्ञ केला, कारण पोटी पुत्र नव्हता. मग त्या पुत्र कामेष्टी यज्ञ केल्यानंतर त्यांना पुत्र व्हावा अशी त्यांची अपेक्षा होती. आणि झालं असं मध्यंतरामध्ये की त्या श्रद्धानी, त्या श्राद्धदेवाच्या पत्नीनी त्या याज्ञिकांना असा आग्रह केला की मला मुलगी व्हावी, मला पुत्र प्राप्तीपेक्षा सुद्धा मला इच्छा आहे की मुलगी प्राप्त व्हावी. आणि मग त्या प्रार्थनेमुळे त्या पुत्रकामेष्टी यज्ञातून त्यांना त्या श्रद्धाला जी मुलगी झाली तर तिचं नाव त्यांनी इला म्हणून ठेवलेलं होतं. तर अशी ही इला दिवसेंदिवस मोठी व्हायला लागली. पण ह्या श्राद्धदेवाला मात्र प्रश्न पडला की मी हा जो यज्ञ केलेला होता हा मी केलेला होता हा पुत्र प्राप्तीसाठी केलेला होता आणि मग मला मुलगी कशी काय झाली असा त्यांना प्रश्न पडला. आणि मग त्यावेळेला मात्र त्यांनी त्या वशिष्ठ मुनींना पुन्हा विचारलं की मी तरी पुत्रकामेष्टीसाठी यज्ञ केलेला होता आणि तुम्ही पुत्रकामेष्टीसाठी यज्ञ करून सुद्धा मला मुलगी प्राप्त झाली आहे, तर त्याचं कारण तुम्ही मला सांगा. असं म्हटल्यानंतर वशिष्ठ मुनी जे आहेत ते तप करायला लागतात आणि त्या तपाच्या आधारामुळं, प्रभावामुळं त्यांना असं लक्षात येतं की ही जी सगळी गडबड आहे ती त्यांची पत्नी जी आहे श्रद्धा, तर तिने प्रार्थना केली की मला मुलगी व्हावी, म्हणूनच ती मुलगा न होता मुलगी झालेली आहे असं त्यांना लक्षात येतं. आणि मग ते वशिष्ठ मुनी तपाला बसतात आणि मग ते देवी भगवतीची आराधना करतात आणि मग देवी भगवती त्या तपाच्या त्यांना तपाला त्यांच्या उत्तर देते आणि त्यावेळेला त्यांना ती जी मुलगी असती इला, तर त्याचं रूपांतर मुलामध्ये होतं आणि मग तो जो मुलगा होतो त्याचं नाव सुद्युम्न असं ठेवतात. आणि मग तिथं तो सुद्युम्न श्राद्धदेव आणि ती श्रद्धा हे राहायला लागतात.
<clears throat> होतं असं की हा सुद्युम्न जो असतो तो मोठा होतो आणि तरुण झाल्यानंतर शिकारीसाठी म्हणून वनामध्ये बाहेर पडतो. वनामध्ये गेल्यानंतर शिकार करता करता एका तो वनामध्ये असं जातो आणि त्या वनामध्ये गेल्यानंतर अचानक असं होतं की त्या सुद्युम्नची रूपांतर मुलीमध्ये होतं. त्यांच्याबरोबर जे मंत्रीगण किंवा जे सेवक शिपाई असतात त्यांच्याही रूपांतर स्त्रियांमध्ये होतं आणि त्यांच्याबरोबर जे घोडे असतात, ज्या घोड्यांवर बसून ते शिकारीला आलेले असतात, तर त्यांचं पण रूपांतर घोडीमध्ये झालेलं त्यांना दिसतं अचानक. आणि मग ते सगळेजणच अतिशय आश्चर्यचकित होतात. परंतु हा जो सुद्युम्न झालेला जो मुलगा आहे तो मुलीचं रूप अतिशय त्याला उत्तम प्राप्त होतं आणि अतिशय सुकुमार अशी ती तरुणी तिथं त्या वनामध्येच राहायला लागती आणि तिला असं वाटायला लागते की आता आपण हे रूप आपलं स्त्रीचं रूप घेऊन आपल्या राज्यात जाणं काही योग्य नाही. आणि मग तिथंच ती राहायला लागती. आणि मग तिथं राहता राहता असं होतं की चंद्रमाचा जो मुलगा असतो बुध, तो बुध तिला एकदा पाहतो आणि त्या सुद्युम्न नावाचा जो राजकुमार असतो त्याची जी मुलगी झालेली असती त्या मुलीवर तो पुन्हा लुब्ध होतो आणि त्या दोघांचं तिथं ते दोघं त्या वनामध्ये राहायला लागतात आणि त्यांच्या त्या प्रेमामधून एका मुलाचा जन्म होतो आणि तो म्हणजे त्या मुलाचं नाव असतं पुरुरवा. असं त्या सुद्युम्नपासून किंवा सुद्युम्नपासून जी मुलगी झालेली असती त्याच्यापासून त्यांना जी मुलगी मुलगा होतो त्याचं नाव पुरुरवा असं असतं. तर बरेच दिवस तिथंच राहून त्या मुलीला नंतर अचानक म्हणजे त्या सुद्युम्नलाच अचानक असं वाटायला लागतं की आपल्या आपल्या राज्यात आपण गेलं पाहिजे किंवा आपण त्या वशिष्ठ मुनींच्याकडे जाऊन तरी आता याचा आपण काय हे प्रकार आहे हा सगळा आपण याचा विचार केला पाहिजे. म्हणून तो जातो की वशिष्ठ मुनींकडे आणि वशिष्ठ मुनींच्या आश्रमात गेल्यानंतर त्यांना नमस्कार करतो आणि त्यांना पूर्ण शरणागत होऊन तो विचारतो की आता ही गोष्ट कशी काय हे करायची की माझं हे मुलीमध्ये रूपांतर झालेलं आहे, मी माझ्या राज्यात कसा जाऊ. असं म्हटल्यावर हे सगळं प्रकार त्या वशिष्ठ मुनींना कळतो आणि मग ते मात्र म्हणतात की थांब, तू काळजी करू नको, आपण याच्यावर काहीतरी उपाय शोधू. आणि मग ते स्वतः शंकराची पूजा करतात आणि शंकराची पूजा करून त्यांची तपश्चर्या, त्यांचं कैलास पर्वतावर जाऊन त्यांची पूजा अर्चा आणि साधना केल्यानंतर शंकर त्यांना प्रसन्न होतात आणि शंकरजी त्यांना बोलतात की माझी प्रार्थना करून तुला काहीच मिळणार नाहीये, तू देवी मातेची म्हणजे जगदंबेची प्रार्थना कर आणि तुला याच्यामधून नक्कीच उपाय मिळेल असं शंकर वशिष्ठ मुनींना आशीर्वाद देतात. मग त्यांच्या मार्गदर्शनानुसार ते जगदंबा मातेची तिथं आराधना करायला सुरुवात करतात आणि मग त्या आराधनेमधून ती देवी त्यांना प्रसन्न होती आणि देवी प्रसन्न झाल्यावर मात्र त्यांना विचारती, तुमचा नेमका प्रश्न काय आहे, काय तुम्हाला हवं आहे, असं म्हटल्यानंतर ते म्हणतात की देवीची स्तुती करतात ते आणि त्या देवीच्या स्तुतीमधून त्यांना सांगतात की हा जो मुलगा आहे तो तुमच्या वनामध्ये तिथे एके ठिकाणी आल्यानंतर मात्र तिथं त्याचं रूपांतर मुलीमध्ये झालेलं होतं आणि आता ह्याला राज्य करायचं आहे, ह्याला ह्याच्या राज्यात परत जायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही त्याला कायमस्वरूपी मुलगा करावं अशी माझी इच्छा आहे आणि हेच तुम्ही मला आशीर्वाद द्यावा असं मला वाटतंय. मग त्या वशिष्ठ मुनींच्या त्या सगळ्या तपश्चर्येला फळ म्हणून देवी माता त्यांना प्रसन्न होती आणि सांगते की तुम्ही या सुद्युम्नला किंवा सुद्युम्नाची जी मुलगी झालेली आहे तिला तुम्ही देवी भागवतची कथा ऐकवा आणि ती कथा ऐकवल्यानंतर हा कायमचा मुलगा होईल. मग त्यानंतर वशिष्ठ मुनी त्यांना ती कथा ऐकवतात देवी भागवतची आणि देवी भागवतची कथा ऐकल्यानंतर मात्र त्या सुद्युम्नाचं जे मुलीमध्ये रूपांतर झालेलं असतं, स्त्रीमध्ये रूपांतर झालेलं असतं, त्याचं पुन्हा पुरुषामध्ये रूपांतर होतं आणि तो सुद्युम्न जो राजा आहे तो तिथं सुखासमाधानाने राज्य करू लागतो. असं हे देवी महात्म्य, देवी महात्म्याचा असा तो प्रसंग इथं सांगितलेला आहे. अजून एक प्रसंग इथं देवी महात्म्यामध्ये सांगितलेला आहे, तो म्हणजे श्रीकृष्ण आपले भगवंत जे आहेत त्यांच्याबद्दलचा, त्यांच्यावर चोरीचा आळ आलेला असतो, स्यमंतक मणी चोरल्याचा. तर तो मणी चोरल्याचा आळ जो आलेला असतो तर त्या संदर्भातली ही कथा सांगितलेली आहे. भोजवंशामधला राजा सत्राजित जो असतो तो सत्राजित द्वारकापुरीमध्ये राहत असतो आणि हा सत्राजित हा सूर्याचा अतिशय भक्त असतो आणि तो सूर्याची आराधना करत असतो आणि त्याच्यापासून त्याला एक मणी मिळालेला असतो आणि तो त्या मणीचं नाव असतं सुधर्मा, नाही, तो मणी जो त्याचं नाव असतं स्यमंतक. तो स्यमंतक मणी जो मिळाला असतो तर तो मणी तो त्या सूर्याच्या आराधनेने त्याला मिळाला, तो गळ्यात घालून हिंडत असतो. आणि त्याचं एक त्या मण्याचं असं हे एक असतं विशेष म्हणजे की ते रोज 8 भार सोनं देत असतं. तो जो मणी असतो त्यातून रोज त्या सत्राजिताला 8 भार सोनं मिळत असतं. असा तो मणी अतिशय तेजस्वी तो गळ्यात घालून एक दिवशी द्वारकेमध्ये जेव्हा येतो त्यावेळेला सगळ्यांना असं वाटतं की जणू काही सूर्यच पृथ्वीवर आलाय. आणि मग त्या त्या नागरिक जे असतात त्याच्या द्वारकेमधले ते कृष्णाला सांगायला लागतात. सुधर्मा नावाची त्यांची जी सभा असते त्या सभेमध्ये बसलेले असतात श्रीकृष्ण राजे, तर त्यांना सांगतात की आपल्याकडे सूर्यच जणू काही चालत येतोय असं आहे. तर त्यावेळेला श्रीकृष्णाला लक्षात येतं, ते म्हणतात की नाही, हा आपला सत्राजित आहे आणि त्यांनी गळ्यामध्ये जो मणी धारण केला आहे त्याची जी चमक आहे, त्याची जी ऊर्जा आहे, त्याचा प्रकाश आहे, त्या प्रकाशामुळे तुम्हाला तो सूर्याप्रमाणे भासत आहे आणि हा मणी अतिशय तेजस्वी असल्यामुळं याला तेज प्राप्त झालेलं आहे. मग ते दोघंही भेटतात आणि सत्राजित जो असतो त्या सत्राजिताला श्रीकृष्ण महाराज विनंती करतात की हा जो मणी आहे तो मणी जो आहे तो तू मला दे. पण सत्राजित जो असतो तो म्हणतो नाही, हा मणी मी काही तुला देणार नाही. आणि तो त्याच्या भाऊ जो असतो प्रसेन नावाचा, त्या भावाला तो तो मणी देतो. तो भाऊ त्या गळ्यामध्ये तो मणी घालून एके दिवशी काय होतं, तो वनामध्ये शिकारीला म्हणून जातो आणि मग शिकारीला गेल्यानंतर तो परत येत नाही तिथून शिकारीवरनं. आणि मग इकडं हा सत्राजित जो असतो तो तो भावाची प्रसेनची अतिशय वाट बघत असतो आणि तरी सुद्धा हा बरेच दिवस झाले हा येत नाही म्हणल्यानंतर त्याला अशी शंका येते की श्रीकृष्णानेच त्याला गायब केलं असावं त्याच्या त्या मणी प्राप्तीसाठी आणि श्रीकृष्णानेच त्याला कदाचित मारलं पण असेल असं त्याला वाटतं आणि तो ते गोष्ट बोलून दाखवतो. मग त्यावेळेला मात्र श्रीकृष्ण अतिशय वाईट वाटतं आणि ते म्हणतात की ठीक आहे, आपल्यावर हा जो आळ आलेला आहे हा आळ आता आपण दूर केला पाहिजे. म्हणून ते त्याच्या श्रीकृष्ण महाराज स्वतः काहीतरी त्यांच्या जवळचे मंत्रीगण किंवा नागरिक असतात, त्यांचे मित्र वगैरे असतात, त्यांना बरोबर घेऊन ते प्रसेनच्या शोधामध्ये जंगलामध्ये जातात. जंगलामध्ये त्यांना थोडं अंतर गेल्यानंतर असं दिसतं की तिथं एक सिंह मरून मरून पडलेला आहे आणि तिथंच एक जवळ एक गुहा पण आहे. आणि मग पुढे गेल्यानंतर असं कळतं की तो प्रसेन सुद्धा मरून पडलेला आहे. आणि असं बघून मग त्यांना वाईट वाटतं, पण इथं ते गुहा आहे, त्या गुहेमध्ये कोणीतरी आहे असं त्यांना वाटतं, म्हणून ते त्या गुहेमध्ये जातात. आणि गुहेमध्ये गेल्यानंतर तिथं आतमध्ये जांबुवंत म्हणून जो तिथे एक वृक्षराज म्हणून सांगितलेला आहे, जे आपल्याला रामायणामध्ये सुद्धा आपल्याला त्यांचा परिचय झालेला आहे, असे ते जांबुवंत तिथे असतात. आणि मग ते जांबुवंत त्यांच्याशी युद्ध करायला लागतात आणि त्यांच्याजवळ तो मणी त्यांना दिसतो आणि मग ते म्हणतात की अरे तुम्ही हा मणी आमचा आहे आणि तो तुम्ही मणी आम्हाला परत द्यावा. तर ते म्हणतात नाही की तुला हे आधी युद्ध करावं लागेल, श्रीकृष्णा आधी तुला युद्ध करावं लागेल आणि मग तो मणी तुला मिळेल. म्हणल्यावर श्रीकृष्ण त्यांच्या बरोबर तिथं युद्ध होतं आणि त्यांचं बरेच दिवस ते युद्ध चाललेलं असतं, परंतु जवळजवळ 27 दिवस ते युद्ध चाललेलं असतं. आणि मग हे बाहेर जे थांबलेले असतात सगळे मंत्रीगण वगैरे त्यांचे जे मित्र असतात त्यांना असं वाटतं की आता 27 दिवस झाले म्हणजे बहुतेक श्रीकृष्णांचा आतमध्ये कदाचित अंत झालेला आहे की काय, असं म्हणून ते सगळे पुन्हा द्वारकेमध्ये परत येतात. आणि श्रीकृष्णाचे वडील जे असतात वसुदेव, त्यांना ही गोष्ट सांगतात की गेलेले होते श्रीकृष्ण प्रसेनला शोधण्यासाठी आणि प्रसेनला तरी त्यांनी मेलेलं बघितलं, परंतु एका गुहेमध्ये त्यांनी आतमध्ये काहीतरी असेल अशा विचाराने ते आतमध्ये गेलेले आहेत आणि 27 दिवस झाले त्यांचं तिथं आतमध्ये काय झालं आम्हाला माहिती नाही, कदाचित त्यांचा पण तिथं मृत्यू झाला की काय असं वाटतंय आणि आम्हाला काही माहित नाही, ही गोष्ट तुमच्या कानावर घालण्यासाठी आम्ही आलेलो आहे. मग हे सगळं ऐकून वसुदेवांना अतिशय वाईट वाटतं आणि ते पण चिंताग्रस्त होतात आणि ते असे बसलेले असतात. तेव्हा तिथं अचानक नारदजी येतात आणि मग नारदजी अवतरल्यावर नारदजींना ते म्हणतात की झालंय असं की माझा मुलगा बरेच दिवस झाले, श्रीकृष्ण बरेच दिवस झाले परत आलेला नाहीये, तर त्याचं काय झालं असेल असं मला सारखं वाटतंय आणि त्याची चिंता मला सतवतीये, तर त्यासाठी काही उपाय असेल तर तुम्ही मला सांगा असं वसुदेवजी नारदजींना म्हणतात. मग त्यावेळेला नारदजी म्हणतात की तुम्हाला जगदंबा देवीची आराधना करावी लागेल आणि मधुकैटभ राक्षसांना मारलेली, विश्वाचं पालन करणारी जगज्जननी माता भगवती, तिची आराधना तुम्ही केली तर तुम्हाला तुमच्या नक्कीच तुमचा जो मुलगा बरेच दिवस झाले तुमच्यापासून लांब गेलेला आहे तो तुम्हाला नक्कीच परत मिळेल असं म्हटल्यावर वसुदेवजी आहेत ते देवी भगवतीची जी भागवत कथा आहे ती ऐकतात आणि 7 दिवस 9 दिवस ते कथा करतात आणि मग ते 9 दिवस ते कथा नारदजीच त्यांना सांगतात. मग त्यावेळेला मात्र त्याचं फलित म्हणून श्रीकृष्ण परत येतात. कारण इकडं काय होतं, ते युद्ध असतं, त्या युद्धामध्ये मात्र त्या जांबुवंतांना कळतं की हे दुसरे तिसरे कुणी नसून आपले प्रभू श्रीरामच आहेत असं त्यांना तिथं कळतं, साक्षात्कार होतो. आणि मग त्यामुळं ते त्यांना शरण जातात आणि म्हणतात की हे प्रभू, माझं चुकलं, मला क्षमा करा, हा मणी तुमचाच आहे आणि ह्या मण्याबरोबर माझी ही मुलगी जी आहे जांबवती, तर ही तुम्हाला मी अर्पण करत आहे, तिचा तुम्ही स्वीकार करा आणि मला क्षमा करा असं म्हणून तो मणी आणि ती जांबवती नावाची त्यांची कन्या ही आपल्या पत्नीच्या रूपात श्रीकृष्णदेव स्वीकार करतात आणि त्या मणीला आपल्या गळ्यामध्ये घालून जांबवतीला आपल्या पत्नीच्या रूपात रथामध्ये बसवून ते आपल्या द्वारकेला पुन्हा येतात. आणि मग त्यावेळेला त्या दिवशी तो शेवटचा दिवस असतो, त्या देवी भागवत कथा ऐकण्याचा त्यांचा तो शेवटचा दिवस असतो. त्यावेळेला मात्र वसुदेवांना खूप आनंद होतो आणि ते आनंदाने तिथे त्या समाप्तीच्या दिवशी भरपूर ब्राह्मणांना भोजन वगैरे घालतात, वेगवेगळ्या दक्षिणा वगैरे देऊन सगळ्यांना संतुष्ट करतात. आणि अशा प्रकारे देवी भगवतीची ती कथा ऐकून मुलाची प्राप्ती त्यांना परत होते. अशा ह्या देवी देवी भागवत आपण जे पुराण ऐकतो त्याच्यामध्ये आपल्याला हे महत्व सांगितलेलं आहे. असं हे महात्म्य जे आहे हे आता आपण ऐकलं. आता आपण देवीचं एक स्तुतीपर जे श्लोक आहे तो ऐकूया आणि आजची कथा इथे आपण थांबूया. नमस्ते शरण्ये शिवे सानुकंपे, नमस्ते जगद्व्यापिके विश्वरूपे, नमस्ते जगद्वन्द्य पादारविन्दे, नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे, नमस्ते जगच्चिन्त्यमानस्वरूपे, नमस्ते महायोगिनी ज्ञानरूपे, नमस्ते नमस्ते सदानंदरूपे, नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे. अनाथस्य दीनस्य तृष्णातुरस्य भयार्तस्य भीतस्य बध्यस्य जन्तो त्वमेका गतिर्देवि निस्तारकर्त्री, नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे. अरण्ये रणे दारुणे शत्रुमध्ये नले सागरे प्रान्तरे राजगेहे त्वमेका गतिर्देवि निस्तार नौका, नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे. अपारे महादुस्तरे त्यन्तघोरे विपत्सागरे मज्जतां देहभाजां त्वमेका गतिर्देवि निस्तार हेतुर्नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे. नमश्चण्डिके चण्डदुर्दण्डलीला समुत्खण्डिता खण्डिता शेषशत्रो त्वमेका गतिर्देवि निस्तार बीजं, नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे. त्वमेवाघभावाधृता सत्यवादिर्न जाता जितक्रोधनात् क्रोधनिष्ठा इडा पिङ्गला त्वं सुषुम्ना च नाडी, नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे. नमो देवी दुर्गे शिवे भीमनादे सरस्वत्यरुन्ध्यत्यमोघस्वरूपे विभूतिशची कालरात्रिः सति त्वं नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे. शरणमसि सुराणां सिद्धविद्याधराणां मुनिमनुजपशूनां दस्युभिस्त्यातिनानां नृपतिगृहगतानां व्याधिभिः त्वमसि शरणमेका देवी दुर्गे प्रसीद, त्वमसि शरणमेका देवी दुर्गे प्रसीद. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपायै त्रिगुणात्मिकायै दुर्गायै नमो नमः. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री जगदंबार्पणमस्तु. झाले पण करून आपण उद्या पुन्हा याच वेळेला भेटू. जय.